जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत सोमेश्वर नगर या ठिकाणी आणि आपल्या समवेत आहेत साखरे उद्योग समूहाचे संचालक, प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे. मित्रांनो, ज्या बैलाच्या चालीवरती संपूर्ण महाराष्ट्र सध्या फिदा आहे आणि ज्याच्या पळावरती संपूर्ण महाराष्ट्र फिदा आहे, तो म्हणजे हिंद केसरी मुरुमकरांचा सुंदर. या मुरुमकरांच्या सुंदरची 9 नोव्हेंबरची तयारी कशा पद्धतीची असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्ते नितीन शेठ.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने सुंदरची तयारी केली?
सुंदर 9 तारखेला पळा आहे आपला.
हा, कुठल्या मैदानात पळेल, आदतच्या का दुसऱ्याच्या?
आदतमध्ये पळणार आहे.
आदतची. किती दिवसाचा गॅप दिलाय त्याला साधारणतः?
बैल आता कालच पळाला लाडू बरोबर.
लाडूबर कुठल्या मैदानात पळाला?
काल गुळूंच्या मैदानात पळाला बैल.
हा, आणि काय मग रिझल्ट काय होता कालचा?
रिझल्ट काल गट पास केला 39 नंबर गटमध्ये. सीमेला कड आली, शेवट कडन मधून पळायचं सोपं नाही आता.
बरं बरं. कडेला काय प्रॉब्लेम येतोय बैलांना पळताना?
कडेला थोडं प्रेक्षकच थोडं खूप त्रास देतात नाही का.
आता ते पण नामांकित मैदान होतं.
ते मैदान ते त्यांचे तर खूप दिवसापूर्वी मैदान असतं आणि पहिली गोष्ट ते एका वर्षात एकदाच तिथं मैदान असतं.
बरोबर, हो.
पण त्यांचं मैदान काल एक नंबर झालं.
पण प्रेक्षक किंवा बैल बुजणं वगैरे गर्दीला बघून तो विषय होतो.
100%, 100%.
तर आता मग एवढं मोठं नियोजन केलंय तुम्ही, श्रीनाथ केसरी मैदान संपन्न होतंय, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील यांनी हे मैदान आयोजित केलेले आहे, तर काय सांगाल त्या मैदानाच्या संदर्भात? त्या मैदानाकडे एक बैलगाडी मालक म्हणून कसं पाहता तुम्ही?
तसं म्हणाय गेलं तर चंद्रहार दादा डबल महाराष्ट्र केसरी पैलवान आहेत, त्यामुळे त्यांना मातीतली तर खूप आवड आहे नाही का. आणि त्यांचं एक विशेष सांगणं म्हणजे की ज्यावेळी ते दोन दोन वेळा महाराष्ट्र केसरी झाले तरी त्यांनी कुस्ती थांबवली नाही, म्हणजे त्यांचं मातीत प्रेम आहे. त्याच्यावर त्यांनी परत बी काय आता पाठीमागं बाळूने मैदान भरवलं, थार रुस्तम हिंद केसरी भरवलं, त्यानंतर त्यावेळेस थार बक्षीस त्यांनी ठेवलं, त्याच्यावर न थांबतात ते आता.
रुस्तम
जसं ते पुढे पुढे चालत चालल्यात तसं ते आता फॉर्च्युनर एक नंबर बक्षीस मध्ये ठेवलंय. त्यामुळं त्यांचं मैदानात काय सांगायची काय कोणाला गरज नाही, त्यांना खूप आवड आहे आणि गोवंश टिकण्यासाठी ती सगळं चालू आहे आता.
आता सुंदर कशात पळणार, आदत का दुसरा?
सुंदर आदतमध्ये पळणार.
आदत ती पहिली जोडी पळाली का आता पहिला नाव आहे, नवीन चेहरा आहे?
सुंदर थोड्या बैलाचाच आदतमध्ये पळालाय, पण ते पहिली जोडी पळाली आहे.
ती पहिली जोडी पळालेली आहे मित्रांनो. तर कसं आता नियोजन कसं असणार, कधी जाणार तिकडे वरती?
मैदानाच्या आदल्या दिवशी बैल तर आदल्या दिवशी जाणार आहे, आम्ही सकाळ जाणार आहे.
सकाळी जाणार आहे. बाकी मैदान पाहिलं का, कसं वाटतं तुम्हाला?
मैदान काय झालं, पहिली गोष्ट अमित पाटील आणि प्रथमेश मेमाने, अमित पाटील आणि प्रथमेश मेमाने नेवरीचे, त्यांनी दोघांनी आपल्या बैलाचं नियोजन केले.
हां हां बर बरोबर.
त्यामुळे
अमित शेठच्या नियोजनाखाली कसं?
त्यांनी सांगितलं की बैलाचं मी नियोजन करतो, मला थोडं सांगत नाही, फक्त मला क्ल्यू दिलाय की ह्या बैला आपल्याला पळायचंय, पण अजून कुठला बैला पळायचं मला काय सांगणार, पण ज्यावेळेस त्यांनी लक्ष घातलं त्यावेळेस आपला बैल 100% गुलाला जातो.
बर बर. इथून मागचा इतिहास आहे.
इतिहास म्हणजे कोळ्याच्या मैदानात इतिहास आहेच.
बर बर. मग आता पावते किती नोंदवल्या?
पावती एकच टाकली नशिबात.
एकच नशिबाल काही. आणि एक हे एक बैलगाडी मालक म्हणून एवढं मोठं मैदान आहे, देशातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं हे मैदान चालू घडीला संपन्न होतंय त्या पिरियडमध्ये, तर एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही आयोजकांना काय सूचना कराल?
आता बक्षीस वगैरे सगळे मोठे आहेत, फक्त प्रेक्षकांनी साथ दिली पाहिजे मैदानाला. प्रेक्षकांनी साथ दिली तर मैदान सक्सेस 100% होणार. नाही तर काय होते, गोरगरिबांच्या पावत्या कडाने लागल्या की काही उपयोग होत नाही. म्हणजे कुठला बादशाह किती असला पब्लिकचा कोणी असा सर्व कुठला माणूस असला किंवा कुठला बैलगाडी मालक मोठा बारीक कुठला असो, बैल बी मोठा बारीक कुठला बी असू द्या, पब्लिकमुळे बैलांना त्रास नाही झाला पाहिजे.
म्हणजे कोणी असो, सर्वसामान्य.
एवढं फक्त दादांनी थोडं त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगून थोडं थोडी फक्त थोडी म्हणजे मी एवढा काय मोठा बैलगाडी मालक नाही, दादांना मी सांगण्याचं फक्त प्रेक्षकांचं थोडं कंट्रोल दादांनी ठेवलं पाहिजे. दादांनी ही थोडं लक्ष देऊन प्रेक्षकावर थोडी
म्हणजे तुमची विनंती दादा.
विनंती राहील दादांना.
निश्चितच दादा ह्या मुलाखत पाहिल्यानंतर नाही त्याच्यामध्ये योग्य ते तिथल्या उपाययोजना करतील. त्यांच्याकडं तीन फेऱ्याचं मॅनेजमेंट आहे, सगळं नियोजन दिलेलं आहे, ते सुद्धा मॅनेजमेंट करणारी जी लोक आहेत ती पण ही मुलाखत पाहिली तर निश्चितच ते त्याच्यावरती हे करतील. बाकी काय सांगाल, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी दोन मैदानं येतात, ते म्हणजे भारतातलं पहिलं मानाचं परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं संपन्न होतं, ते म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. ते मैदान तुम्हाला कायम लकी आहे, तर त्या मैदानाविषयी काय सांगाल?
पण महाराष्ट्रातले दोन मैदान तर नामांकित असतात, म्हणजे एक पुसेगाव, दुसरं असतं ते दत्त जयंती आता, आणि जे उन्हाळ्यात असतं ते कोरेगावचं मैदान असतं नाही का.
वडकीचा कोरेगाव. हां
आता आपण तर बैल घेतल्यापासून पहिल्या वर्षीत आपण बकासूर आणि सुंदर पळाला होता, त्यावेळेस आपण 3 नंबर केला होता.
हां
आता दत्त जयंतीच्या मैदानाला आपण आत्तापर्यंत बैल आपला पळायला गेला नाही, वडकीच्या गावच्या तर गेला पण दत्त जयंतीला काय गेला नाही, पण या वर्षी 100% जाणार आहे.
बर बर. आणि पुसेगावचं काय सांगाल?
पुसेगावचं तुम्हाला तर माहिती आहे, बैल म्हणजे नामांकित मैदान असलं की बैल बी आपल्याला नामांकित असतो.
आणि जे वडकीकरांचं दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलं जाणार हिंदकेसरी मैदान आहे, पुणे जिल्ह्यातलं पहिलं मानाचं मैदान आहे, तर त्या मैदानाविषयी काय सांगाल? एक बैलगाडी मालक म्हणून त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
वडकीकरांचं मैदान म्हणलं तर महाराष्ट्रात तोड नाही पहिली गोष्ट.
म्हणजे स्वतः पैलवान असतात, अमोलदादा असतात किंवा आपले विवेकभाऊ असतात, संदीप शेठ मोडक असतात, बाप्पा आंबेकर असतात, मी सगळीच बैलगाडी मालक म्हणलं तरी चालेल.
समस्त ग्राम.
समस्त ग्रामस्थ वडके असतात आणि त्यात त्यांचं लक्ष म्हणजे एक नंबर असतं. म्हणजे असं निकालात थोडी सुद्धा कुठं चूक नाही. एखादा लेट आलाय, बाजीराव खाली चाललाय, तसं अजिबात नाही. साईडनी जायचं, साईडनी जायचं.
एकदम म्हणजे पारदर्शक.
मी एकदम एकदम तसलं मैदान नाही, म्हणजे तसं होत.
तसं मैदान होत म्हणजे त्या तिन्ही म्हणजे दोन्ही मैदानामध्ये पळताना दिसत सुंदर.
तसं होत नाही मैदान. 100% दिसणार.
मित्रांनो, बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं होतं, मुरुमकरांचा जो सुंदर आहे त्याचे फॅन फॉलोअर्स खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. त्याची एक रील टाकली तरी एक तासाभरामध्ये लाख ते 1.5 लाख लोक व्ह्यू करतात आणि 10,000 ते 20,000च्या वरती लाईक्स येतात. आणि ज्याचा फॅन फॉलोविंग वर्ग फार मोठा आहे, त्या फॅन्सची खूप इच्छा असते की त्या मैदानाची किमान एक 5 मिनिटं का होईना मुलाखत द्यावी. ही या दिवसातली आजची सहावी मुलाखत आहे. बरेच सकाळपासून मुलाखती झालेल्या आहेत. त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचा आभार मानतो, कारण की तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या कमेंट्स आणि लाईक्स या आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आणि खास करून ज्यांचा सगळ्यात जास्त आमच्यावरती आशीर्वाद आहे ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज आणि जे सबंध अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नंदी पळतात त्या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद आहे, म्हणूनच आम्ही एवढं सगळं करू शकतो. नितीन शेठ, तुम्ही 2 मिनिटं वेळ दिला, सुंदरच्या विषयी सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.